Tarun Bharat लाईव्हतर्फे आज आपल्या स्टुडिओमध्ये अनिल भोकरे सर, राहुल पवार सर आणि दिलीप महाजन सर आलेले आहेत. पण तत्पूर्वी त्याच्या आधी केशवस्मृती सेवा समूहाने विविध प्रकल्पांच्या माध्यमातून समाजाला आत्तापर्यंत बरेच काही दिलेले आहेत. सामाजिक दायित्वाचा भाग म्हणून समूहाचे अध्यक्ष डॉक्टर भरतदादा अमळकर यांनी गेल्या महिन्यात जनता बँक व केशवस्मृती सेवा समूहाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या डॉक्टर आचार्य अविनाशी पुरस्कार सोहळ्याप्रसंगी आपल्या मनोगतातून जनता बँक व समूहाच्या माध्यमातून भविष्यात राबविल्या जाणाऱ्या सेवाभावी उपक्रमांची माहिती दिली होती. ते म्हणाले होते की सेवा समूहाने आतापर्यंत समाजातील दिव्यांग आणि गतिमंद व्यक्तींसाठी मोठे काम केलेले आहे. भविष्यातही ते सुरू राहील. मात्र आगामी काळात केशवस्मृती सेवा समूह, जळगाव जनता सहकारी बँक, विवेकानंद प्रतिष्ठान व समूहातील सर्व प्रकल्प यापुढे प्रामुख्याने दोन गोष्टींवर काम करणार आहेत. आता त्या दोन गोष्टी आहेत की या प्रामुख्याने सेवा, कृषी व ग्राम विकास आणि दुसरं म्हणजे कौशल्य विकास आणि रोजगारिता. सेवा समूहाच्या माध्यमातून केवळ ही घोषणा न राहू देता प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झालेली आहे. हे तुम्हाला वाटेल की सगळ्या घोषणा होतात, तसं हे नाही आहे. निश्चितपणे ती सुरुवात झालेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी हा ह्या सगळ्या विषयांवर प्रकल्प प्रमुख म्हणून जी व्यक्ती आलेली आहे ती आहेत आपले निवृत्त कृषी संचालक अनिलजी भोकरे सर आणि यांच्यासोबत आहे एक दहा लोकांची टीम. त्या टीममध्ये त्या टीमनी गेल्या दीड महिन्यांपासनं ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कृषी विकासात स्वयंरोजगार निर्मितीचे बीज रोवलेले आहे. जळगाव जनता सहकारी बँकेच्या माध्यमातून यासाठी दुग्ध संपदा योजनेचा शुभारंभ झालेला आहे. आनंदाची बाब म्हणजे अडतीस लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना बँकेने सुमारे साडेतीन कोटीचं कर्ज दि मंजूर केलेलं आहे आणि या कर्जांमधनं योजनेतील अनिलजी भोकरे, राहुलजी पवार आणि दिलीपजी महाजन हे आज तरुण भारत लाईव्हमधील चर्चेत सहभागी होणार आहेत. या अभिनव योजनेची माहिती आपण या तिघांकडनं जाणून घेणार आहोत. अनिलजी भोकरेंसोबत मी आणखीन दोन लोकांचा परिचय करून देतो. एक आहेत राहुलजी पवार आणि दुसरे आहेत दिलीपजी महाजन. कौशल्य आणि रोजगार याबद्दल पण ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. तर आता आपण अनिलजी भोकरेंकडनं ऐकून घेऊया.
सर्वांना नमस्कार. जसं नमूद केलं, केशव सेवा समूह प्रकल्पाअंतर्गत प्रथमच आपण आदरणीय अध्यक्ष महोदय जसं ज्यांनी जसं सूचित केलं होतं की समग्र कृषी व ग्रामीण विकास या संदर्भात आता यापुढे आम्ही काम करणार आहोत आणि नक्कीच सेवा प्रकल्पामध्ये याचा अंतर्भाव झालेला आहे. त्यामध्ये आम्ही काम करत असताना असं लक्षात आलं की ग्रामीण भागातही रोजगारिता आपल्याला जर का पुढे न्यायची असेल तर शेतीला पूरक म्हणून आपल्याला दुग्ध व्यवसायाचा व्यवसायाला ही चालना दिली पाहिजे. मग त्यासाठी जी कार्यान्वित असलेली P M E G P ही जी शासकीय योजना राबवली जाते, ज्यामध्ये पंधरा ते पस्तीस टक्के अनुदान हे लाभार्थ्याला मिळते आणि मग अशा वेळेस विविध बँकेच्या स्तरावरच्या असलेल्या अडचणी, त्यांची मंजुरीची प्रक्रिया जलद करण्याच्या दृष्टीने हा एक विषय आम्ही समोर घेतला. आणि कोरोनानंतर असं लक्षात आलं की ग्रामीण भागात सुशिक्षित बेरोजगारी जी वाढली आहे याला पुन्हा आम्हाला चालना देता येईल का. एकीकडे गुणवत्ता आणि शुद्ध दूध ची वाढती मागणी, त्याचप्रमाणे दुग्धजन्य पदार्थांची वाढती मागणी लक्षात घेता आणि रोजगारीचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही ही दुग्ध संपदा जनता सहकारी बँकेच्या मदतीने आणि केशवस्मृती समूहाच्या ह्या प्रकल्पाच्या संयुक्त विद्यमाने ही एकवीस तारखेला आपण ही दुग्ध संपदा योजना ही आपण लागू केली. यामध्ये प्रथम तीन तालुके जळगाव, धरणगाव आणि एरंडोल यांचा समावेश करून लाभार्थ्यांची निवड देखील ही योग्य पद्धतीने आम्हाला करता आली, ज्यामध्ये यापूर्वी जे लाभार्थी दुग्ध व्यवसाय करतायत त्यांना या म्हशी आणि गाई सांभाळण्याचा थोडा अनुभव आहे अशा प्रकारचा आणि दूध देण्याची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारची आज करतायत अशांची निवड करून प्राथमिक अडोतीस शेतकऱ्यांना आपण तीन कोटी पन्नास लाखाचं हे कर्ज मंजुरीचं पत्र आपण हे एकवीस तारखेला देऊ शकलो, जेणेकरून युवक युवती आणि आमच्या असं लक्षात आलं की उच्च शिक्षित बेरोजगार आज या व्यवसायाकडे वळालेले आहेत आणि यामुळून आम्ही काय साध्य करणार आहोत तर नक्कीच रोजगार आपण या गावामध्ये निर्माण होतील. त्याचप्रमाणे दुधाची जी आवश्यकता आहे, शुद्ध आणि चांगल्या प्रकारचं गुणवत्तापूर्वक दूध आज आपण देऊ शकणार आहोत. दुधावरची प्रक्रिया आणि एवढंच नव्हे तर दूध गुणवत्ता मिळवण्यासाठी ज्यावेळेस आम्ही दहा म्हशींचे प्रकल्प देतो त्याबरोबर मूरघासचा प्रकल्प म्हणजे वर्षभर त्याला हिरवा चारा पुरवठा होईल. त्याचप्रमाणे पशुखाद्य हे देखील ग्रामीण भागात तयार होईल. त्याचप्रमाणे दुग्ध प्रक्रिया म्हणजे ज्यावेळेस एक प्रकल्प जातो तर त्याबरोबर तीन प्रकल्प येतात आणि म्हणून ग्रामीण भागातला हा प्रश्न आपल्याला सोडवता येणार आहे. एवढंच नव्हे तर दुग्ध योजनेमधील संगोपन, त्याचप्रमाणे त्यांचं व्यवस्थापन हा देखील एक प्रशिक्षणाचा भाग यापुढे निवड केलेल्या लाभार्थ्यांना आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांचा देखील सहभाग हा पाच ते दहा टक्के आहे आणि मग योजनेची सबसिडी ज्यामध्ये पस्तीस टक्के त्याचप्रमाणे पंचवीस टक्केचा लाभ असं मिळेल. म्हणून समग्र कृषी व ग्रामीण विकासाचा जर का मूलभूत कुठला पाय असेल तो ग्रामीण बेरोजगारीत आहे आणि निश्चितच यापुढे आम्ही याची वाटचाल चांगल्या पद्धतीने पूर्ण जिल्ह्यामध्ये ला लागू करून एकूण एकंदरीत जिल्ह्याचा जी डी पी वाढवण्यामध्ये हा जो शेतीला पूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय याला आम्ही पुढे नेत आहोत. दुग्ध संपदा योजनेला जे आम्हाला स्किल बेस्ड जे काही आज आम्हाला मजूर लागणार आहेत, एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी आमच्या प्रक्रिया उद्योगामध्ये जे काही आम्हाला युवक लागणार आहेत, युवती लागणार आहेत, तर त्यांचा देखील केशवस्मृती समूहाचा जो काही एक आमचा स्किल बेस्ड प्रकल्प आहे त्याची देखील सांगड कशा पद्धतीने कन्व्हर्जन्स होईल ते आता आपण समजून घेणार आहोत.
केशवस्मृती अंतर्गत कौशल्य विकास हा प्रकल्प माननीय भरतदादा अमळकर यांच्या मार्गदर्शनावर आपण सुरू करण्यात आलेला आहे. या प्रकल्पाअंतर्गत कौशल्य विकासासाठी या विद्यापीठाचं आपण ॲटोनॉमस ॲफिलिएशन प्राप्त केलेलं आहे आणि केश वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम त्यामध्ये घेतलेले आहे. N G O management, fi financial technology, micro finance, post graduate dip diploma in guidance and counselling असे विविध प्रकारचे कौशल्य विकासाच्या संधी असलेले अभ्यासक्रम आपण सुरू करून तीन ते चार वर्षापासून बॅचेस आपल्या परी यशस्वीपणे पूर्ण केलेले आहेत विद्यार्थ्यांनी. आणि या विद्यार्थ्यांना रोजगार प्राप्त करण्याकरता आपण इंडस्ट्रीशी टायअप करतो आहे आणि इंडस्ट्रीमधून सर्वे करून आपल्या जिल्ह्याची जी रोजगाराची जी रिक्वायरमेंट आहे त्याचा आपण सर्वे सुरू केलेला आहे. तर साधारण या प्रकल्पांतर्गत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्त करून त्यांना रोजगार प्राप्त कसा करून देता येईल यासाठी कौशल्य विकास विभागातर्फे प्रयत्न केले जाणार आहेत. तसेच दहा हजार विद्यार्थ्यांना रोजगार प्राप्त होण्याकरता आपण प्रथम टार्गेट ठरवलेलं आहे. तर त्यासाठी विविध आस्थापनांचा आपण मदत घेऊन त्यांच्याकडे त्यांची प्लेसमेंट करण्याकरता आपण एक नियोजन करतो आहे. तर या तसंच आणि कृषी प्रकल्प जो आहे त्या कृषी प्रकल्पाला लागणारा जे काही स्किल स्किल पॉवर असेल की मॅन पॉवर असेल तीसुद्धा आपण त्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. ग्रामीण भागातील विद्यार्थी असो किंवा शहरी विद्यार्थी असो या सर्वांना आपण कौशल्य विकास आणि रोजगार प्राप्त करून देण्यासाठी सर्व आपली क केशव स्मृतीची टीम त्यासाठी तत्पर तयार आहे.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमचे संस्थेचे अध्यक्ष श्री भरतदादा अमळकर यांची फार पूर्वीपासून इच्छा होती की आपण स्किल आणि ॲग्रीमध्ये काम करावे.
त्याच्यानंतर आम्ही N S D C L म्हणजे नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कडनं आम्हाला एक महाराष्ट्राच्या फार मोठ्या चार पाच संस्थांना कामं भेटलेली आहेत. त्यापैकी एक केशवस्मृती प्रतिष्ठानसुद्धा एक संस्था आहे, त्यांना एक एक ऑर्डर भेटलेली आहे. त्या अंतर्गत आम्ही ट्रेनिंग पार्टनर म्हणून रजिस्टर झालेलो आहेत. यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही एका एजन्सीला आम्ही नॉमिनेट करू शकतो, जे की ते फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग घेतील आणि मुलं हे स्किल बेस होतील आणि जेणेकरून आज जो म महत्त्वाचा मुद्दा आहे बेरोजगारीचा तो पूर्ण होईल. आम्ही हे जे आता जे स्किल बेस काम करतो आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे युनिव्हर्सिटीचे संलग्न आम्ही काही काम करतो आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही सेवावस्तीमध्ये शिवणकाम, बेसिक कम्प्युटर्स यांना फार अल्प दरात त्यांनाही ट्रेनिंग देतो आहे, जेणेकरून हे गरीब वस्तीत राहणाऱ्या लोकांनासुद्धा आम्ही वर आणण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण ते एज्युकेशनमध्ये किंवा त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न हा फार मोठा आहे भविष्यामध्ये. आणि एक खरं सांगतो, जी भरतदादांची इच्छा होती या दोघी याच्यात काम करण्याची, त्या निमित्ताने आम्हाला भोकरे साहेब भेटले, त्याच्यामुळे आमची ही गती आता बुलेट ट्रेनसारखी राहणार आहे. येणा येणाऱ्या दोन चार वर्षात तुम्हाला जळगाव जिल्ह्याचं स्वरूप पूर्णपणे चेंज झालेलं दिसेल, कारण आपण ह्या दोघी विषयात स्किल आणि ॲग्री फार मागे होतो आणि तेच आता आम्ही काम हाती घेतलेलं आहे. धन्यवाद.
आत्ताच आपण ह्या सगळ्यांकडनं कृषीविषयक आणि कृषीला लागणारं कौशल्य आणि त्याच्यातनं निर्माण होणारा रोजगार या सगळ्या तिन्ही विषयांवर आपण त्यांच्याशी चर्चा केली. आणि अनिल भोकरे सर, त्याच्यानंतर राहुल पवार सर आणि दिलीप महाजनजी यांनी सविस्तर माहिती या संदर्भात आपल्याला सांगितली. आणि त्यातूनच आपण असं समजूया की निश्चितपणे जळगावचा विकास जो आहे, शेतीविषयक जो विका विकास आहे किंवा कृषीविषयक आहे, त्याच्यातनं कौशल्य आणि त्याच्यातनं रोजगार हे निश्चितच आत्ता सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये आपल्याला दिसेल आणि निश्चित युवकांना रोजगारीची संधी मिळतील. आणि जळगाव शहर, जो सरांनी मगाशी जी डी पीचा विषय केला होता, त्यानिमित्ताने जळगाव शहराची जी डी पी निश्चितच वाढेल ही आम्हाला खात्री आहे. आणि आज Tarun Bharat Live स्टुडिओमध्ये अनिल भोकरे सर, राहुल पवार सर आणि दिलीप महाजन सर आले. खूप खूप धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.